आज आम्ही परत खेकडं पकडायला जाणार आहे. काल आम्ही दोघं जाऊन आलतो आणि आज पोराने म्हटलं आम्हाला सोडून सोडून खाऊन आलाय, त्याच्यामुळे आम्ही परत एकदा जाणार आहे खेकडं पकडायला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
खेकडं पकडायला खेकडं पकडायला जे नवीन आहेत त्यांच्यासाठी माहिती सांगणार आहे. खेकडं कसे तयार करायचे. ही सुतळी, एक बारडी आणि काट्या लागतात.
सुतळे गेले आणि जाताना आता दे.
आणि सांगलीत जे आहे त्यांना खेकडं पकडायची माहिती पूर्ण व्हिडिओ बघा. सांगलीत कुठे खेकडं पकडायचं ही सगळी माहिती सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि इथनं पुढं आम्ही काय काय घेणार आहे हे सगळं बघणार, व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण बघा.
नको नको, हायवेल गेल्यावर बघ.
विशाल.
हा विशाल पाटील हे काय आमच्या संग येत नाही म्हणाला. आता आम्ही केसरी गल्लीमधनं चाललेलो आहे. आता आम्ही या चिकन दुकानात आतडे आहेत का बघणार आहे.
केन्या केन्या.
इथं काय भैया दिसत नाही त्याच्यामुळं.
आहे आत बस.
हो बबलू भैया, आता डेट काय?
जग्यांचा. ठीक.
आहे काय
आत ये.
बंद कर की व्हिडिओ, बंद कर की.
व्हिडिओ चालूच. मी आता
मध्ये काढायचं.
सहारा चिकन, एक नंबर चिकन मिळते इथं, तर सगळ्यांनी घ्यायला या.
बस की.
हे आमच्या मित्राच्या पप्पा दुकान आहे पंक्चरवाले.
मित्राचा आपलं.
कशाला गेलाय?
हे लादेन भैया पंक्चरवाले, इथे सर्वांनी या पंक्चर काढायला.
इकडे ए बबलू भैया ते घे.
20 मिनिटं राहू दे.
अरे उभा उभा कर तेवढा एक साथ.
बसून घे.
नाही आता वेळ लागते स्वतः. हो अण्णा, अण्णा.
या काय चिकन दुकानात आम्हाला जास्त आतडी मिळाली नाहीत. आम्ही आता पुढच्या मटण दुकानात चाललोय, तिथं आतडी घेणार आहेत. भरपूर आतडी भरपूर घेऊन जावा.
बघ काय मिळतंय का.
खेकडे जास्त पकडायचे असले तर आतडी भरपूर लागतात.
हा, इथे घेऊन जा.
विनायकचा
पण तिसरा असतो पण.
कर मटण शॉपिंग जा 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 घेऊन ये, मुडकं घेऊ नकोस. आता आम्ही शिवशंभू चौकाच्या पुढं आहे.
टाक.
आता इथनं आम्ही सांगलवाडीतनं समडोळी रोडला जाणार आहे आणि तिथनं पुढची माहिती तुम्हाला सांगू.
बारडी खा.
पाऊस चालू झालाय जोरात. आता इथं आम्ही जरा बांबू घेणार आहेत, बांबूच्या काट्या.
भिजण्याचं काम
थोड्याफार बांबूच्या काट्या लागतात बांधायला, ते घ्या. जे जुने आहेत त्यांना माहिती असते कसं खेकडं पकडायचे, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे.
आम्ही पण नवीन हे आवडा तुम्ही भेजत रे, मी भेजतोय.
आता पाऊस जोरात आलाय, अण्णा काही सुट्टी देऊन झालाय, जोरात पाऊस आहे.
जा घेऊन येतो पाठवून.
आतडी भरपूर लागतात. आम्ही 2-3 दुकानातनं आतडी घ्यायला आलोय आणि ह्यो आतडी घ्यायला चाललाय आत. जा, इथं हॉटेल पण आहे, हॉटेल आबा. खेकडं पकडायला चाललोय.
आबा आबा
त्यांनी झूम करून दाखवतो तुम्हाला. आम्हाला सपोर्ट करायला आल्यात.
गाडीवर गाडी ओळखलं उतर लावड्या काय जाऊन येतो.
जाऊन ये. यांना
हा भाऊ व्हायरल झाला खेकडं पकडण्या.
हे बघा, नाद करते काय आज.
असं
हा हलक्यात काय नसते यांच्या दुकानामध्ये, टॉपचा माल उगाच नाही.
दाखवा लागतंय, उगाच नाही.
आता आम्ही आतडे गेलो, आम्हाला पाहिजे तेवढे.
आतमध्ये की व्हिडिओ करायला
ए यार, तू काट्या बिट्या काही मी आता स्वच्छता करून गेलो आणि तू काट्या मारून हा
ते उचलून नेणार आहे, ठेवणार नाही.
अरे बाई, पण घाण पाडला तिथं माती.
कसं आहे, असं दाखवावं लागते. नाद करते काय, शेवटी आई पाहिजे दुकान आहे आपल्या, कधी पण इकडे आला तरी भेट द्या.
असं
हा.
मारले मारले.
जोरात पाऊस जोरात चालू आहे, तरी सुद्धा आम्ही खेकडं पकडायला चाललोय.
कानपाड्या बसायला कानपाड्या.
नाद खेकड्यांचा हे लागते, खेकडा पकडायला आमच्या संग.
हा या लागते. नदी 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 गेले.
हे नवीन फुल, पुलापाशी पाणी,
अरे नदीत पाणी बघा.
नवीन पुलापाशी पाणी भरपूर आहे. जे उड्या मारणार आहेत त्यांनी मारू शकताय.
सांगलीकरांचा नाद आहे त्यो. हा रक्तात लागते, रक्तात.
सांगलवाडी ते समडोळी रोडला ज्योतिबा
ज्योती मंदिर बाजूला सांगलवाडीपासून यायचं सरळ इकडं समडोई रोडला, उजव्या बाजूला वळायचं, सरळ जायचं, खेकडे पकडायला
इथून तरी एक 2-3 किलोमीटर पुढे डाव्या साईडला आत एक रोड गेलाय, त्या रोडला जायला लागते पुढे.
जावं लागणार आपल्याला. नाही यायला लागते तेव्हा कुठं खेकडं गावत्यात. नाद करते काय.
हे बघा पॉन्ड कसं आहे, देशी आहे देशी.
कसं आहे नाद बंड्या. कोणती बी देशी. जरा पुढं आलं की लेफ्ट साईडला एक रस्ता आत गेलेला आहे, त्या रस्त्यावर आत यायचं. जर कोण येणार असेल तर त्यांना ती झाड दिसते का पुढचं?
लिंबाचा
गेलाय.
इकडं काय इकडं बघ आयला मग गाडी कुठं घरापाशी लावून आला असेल लावडा लावडा.
घे.
बाईक चौली चालत जाऊया.
थांबा, गाडी थांबव, गाडी थांब.
एवढं गाडी लावली असेल ना तिथं कुठं.
ह्याला हे आमचं कुरकुरे खाली पडले. समडोळी इकडं 1 किलोमीटर आहे आणि इकडं सांगलवाडी एक 2-2.5 किलोमीटर आहे. सांगलवाडीकडे येताना डाव्या साईडला रोड जातोय आणि समडोळीकडे येताना उजव्या साईडला ह्यो रोड आत जातोय. इथून एक अर्धा किलोमीटर आत चालत जायला लागतं, गाडी काही जात नाही,
चिखल असल्यामुळे गाडी
चिखल असल्यामुळे गाडी आत जात नाही. आणि गाडी इथे लॉक करून जात जावा व्यवस्थित.
पॅन्टावर करायला लागतात, आता पॅन्टावर करून दाखवावं लागते. भडंग घेऊन येतोस,
आता आम्ही चाललोय कडेकडेने, इथनं एक 500 मीटर आत आहे.
भडंग घेऊन ये की मग.
ही दोघं पुढे चालल्यात, मला भडंग आणायला पाठवले समडोळीचा खास जांग्या भडंग. आता मी भडंग आणायला चाललोय. समडोळीमध्ये चाललोय. समडोळीमध्ये स्टँड पाशी भडंग मिळतोय.
ही पूर्ण वगळीत ह्या इकडं ह्या इकडं पूर्ण खेकडा आहेत. कोणाला पकडायचं यायचं असलं तर येऊ शकता. आता ही दोघं या साईडला गेल्यात, बघूया काय करायला दोघं. ही दोघं इथं आणला खेकडा गावल्याला दिसतोय. एक दोन तर खेकडं पकडलेला असणार दोघांनी. मी जांगा भडंग आणूस तर भावाने किती खेकडं पकडले बघा. एक खेकडा पकडला मी जांग्या भडंग आणूस तर.
दोन गावले त्याला, एक गेला.
दोन गावलेली, एक गेला पळून.
एक पळून गेला आहे. आता मी आलोय ना, सुट्टी द्यायचं नाही.
डायरेक्ट उचल, दिसत नाही, उचल. गेलाय काय? आण आण आण, डायरेक्ट आण.
बघा खेकडा कसा आहे, कसा आहे दुसरा
कसा आहे निवार्टर.
इकडे इकडे, ह्यात ह्यात.
खेकडा, त्याच्यात एक आहे. हे लागते खेकडा पकडायला आमच्या संग नाद करते काय, कसा आहे, जात नाही कुठे ते आता.
अरे सोड लवकर खाली. नाही जाते जाते, सोड.
काय घातले
अरे आतडा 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 आतडा.
आता?
अरे गेलं आता.
कसा आहे हा? दोन मोठं गावल्यात पहिलंच.
अरे डबल करून मार ना, तुटायला नको परत ते वळ येस कधी का.
नाही नको.
हे भाऊ भाऊ
हे असं बांधायला लागते. ही आतडी घ्यायची आणि असं बांधायचं, तेव्हा ते खेकडे गावतात. हे नीट कर खेकडे
अशा तरी बांधा लागतात भाऊ ना घा.
बांधायला लागतात
हा
आता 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 तुम्हाला घाण वाटेल, पण थोड्या वेळाने अभिमान वाटेल.
तेव्हा खेकडे येतात.
नाद करते.
हा ना.
याला कुठे लाव, तिकडे लाव.
हा तिथे लावून ये.
हे दाखव, हे व्हिडिओ करत ये माझ्या संग.
चल.
हॅलो, हा
हे असं लावायला लागतं. या तुम्हाला दाखवतो कसं लावतात ते.
बोला.
अण्णा फॉलो मी.
हॅलो, आवाज काय येत नव्हता मगाशी? मागं येत नव्हता काय मग? त्या कॉकच्या पुढे.
हा, खाली जाऊ जाऊ का त्यात? सोड, उठ उठ.
हे असं लावा लागते.
भावानो आला का बघूया आपण इथं. 100% आला असेल.
नाही आला,
उचल बघू, दिसत नाही ती.
उचल रे, दिसत नाही, उचल.
नाही आला रे.
बर, चल चल.
मध्ये लाव रे.
समडोईचा स्पेशल जांग्या बडंग खायलाच लागते हो, नात करते काय?
कांदा बिंदा घालून. बस या.
खाली घेऊन ये माझी रे.
आम्ही बडवून तर एक बारडीतनं उडी मारून पळून चालला. विनायकनं त्याला पकडलाय. फिरी दोन्ही हातानं पकड की होय नांग. इकडे इकडे पकड, दोन्ही पकड.
मागच्या बाजून भरायचं रे.
धर की,
बांधाचा हे नांगा
धर तू. मी करतो रेस्क्यू त्याला.
दिसना झाले आता.
हा, रेस्क्यू केला. पळून चाललेला. आम्ही बडंग खाता खाता बडंग दाखवत आणला कसा आहे जांग्या बडंग. परत टाकतो आला आत, उडी मारतोय.
सगळं अंग घाण केलं. लावताना किती लावतीस तर तुला मी सांगतोय कसं नाही लावायचं.
अशा प्रकारे काठी लावून जायला लागते.
आई आजीकडे जा.
एक 5-10 मिनिटांमध्ये खेकडा येतो. चला नेक्स्ट काठी.
संत्याचा नंबर आहे, संत्याला फोन लावून सांग द्यायला.
आता म्हणला एक 4-5 खेकडे सापडलेले आहेत.
नाही नाही, त्याला नाही.
अजून एक 4-5 खेकडं पकडलं का बास होते. हे आडवा काढू नको, उभा करायचा.
तर भावानं एवढं बारडी भरून खेकडं पकडल्यात अजून.
सुरू तर केलंस.
माझ्याकडे कर. आता विषय असा झालाय, आपली बारडी भरलेली आहे, त्यामुळं आता बारडीतनं खेकडं वर यायला लागल्यात.
बारडीतनं खेकडं बाहेर चालल्यात.
विषय असा आहे की आता आम्ही त्याचं खेकड्याचं नांगं मोडणार आहे.
आणि आणि
तुम्हाला दाखवतो कसं नांग मोडते ते.
व्हिडिओ चालूच राहते.
हो.
आता
एक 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 एक.
एक एक काय हे नाही.
एक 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 दोन एक
ओ, अयो,
ए ह्यो आला.
एक एक सोडून सगळीच बाहेर यायला आल्यात. पण आता आम्ही रानात आहे, कुठं जात नाहीत तिकडे पळून.
दाब खाली मागणं दाब.
हा बघा, ह्यो पळून कसं चाललाय.
हो, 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 हो.
ती नाही माझं नांग तर
सरक थांब सरक, तू तसं धर नुसता.
ती बारडी, ह्यो मोठा खेकडा कुठं पळून जात नाही. धर नांग. हे असं नांग तोडायला लागतात. पहिलं नांग धर.
पुढं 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 मोडायचं.
हे नांगा तुटला मोठा. अजून एक आहे. नांग तुटलं का यांना चावता येत नाही आणि जास्त पळत नाही. पळालं तरी कुठं जास्त जाता येत नाही. असं कसं बी धरता येते.
अण्णा तू चावला चावल तो.
हे असं हे असं. आता जे असली मोठे मोठ्यांची सगळ्यांची नांग काढणार आहे.
काढ त्याचं तू त्याचं मुडतावर.
बारके पण काढू पाहिजे
हा
करतलं नाही ते पाणी.
नाही, हागला येतं ते.
मुतला आहे
हे प्रशांत आपले
हे असे पाय तोडायचे. हे आम्ही स्वच्छ करतानाच तोडतोय, पण इथं आता जास्त बारडी भरल्या, बाहेर पळून चालत म्हणून यांचे पाय तोडून टाकायला. आता चाललोय आम्ही घरी. एवढं झालं का? अजून एक दोन तीन लावल्यात. हा बघा कसा आहे खेकडा मोठा बिग.
असं दाखवा लागते कसं आहे नाद हा हा.
आणि इकडं अहो ही बघा,
खाली खाली तोडलेले बघा इकडे. बघ, एक पळून चाललाय त्यातनं.
तिकडे ह्यो पळून चालला दाखवला एवढा.
हे बघा, हे पळून चाललाय.
हे कसं आहे, हे कसं आहे नात करते काय असं दाखवायला लागते.
हा बघा ही 1 2 3,
आणि इथे खाली नाव आहे.
खाली नऊ आहेत.
इथं खाली 9 आहेत. हे लागते ही मोठी नांगे, ही जात नाही ते कुठं ते.
तो गेला तो गेला, त्याला धर, तो धर तो धर. बस
हो ते कुठं चाललाय तिकडं.
कुठं नाही करायचं.
हो यो पळून चाललाय.
खाली टाकायला
लाव लाव खाली जा, जा लाव जा.
लावला लावला
तिथं होता एक मोठा, त्यानं सगळं खाऊन गेलाय.
काढला काढला.
लागला का इथं? कुठल्या लागलेला?
अयो हे काय
मधल्या लागलेला का?
तीन कुठं होती तेव्हा? तू कुठं लावलाय ते?
ही काय ती
त्याला येऊन तर निघायला लागले सगळं.
लाव लाव, असू दे लाव,
लाव लाव
अरे जात
बास कर रे. लागलं लागलं नाही तर नाही नाही.
लाव लाव, लागला तर लागला, नाही तर गेला तर गेला.
झाले आता आपल्याला
तोड ना, तोड ती, तोड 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 मधनं तोड तोड.
कामापुरते झाल्यात. कसं तोडतंय बघा हे कडा कड कडा कड. तरी आमचे 12-13 खेकडे झालेले आहेत.
चला
15 झालेत काय? 15 खेकडे झाले, बास होत्यात. आमचे एक पोरं, एक 10-12 पोरं आहेत, तेवढ्यांना बास होते. पकडायला आम्ही तिघंच आलोय, खायला 10-12 येणार आहेत. आमचे खेकडं पकडायचे झाले आहेत. आता आम्ही घरी चाललोय. चला.
चला.
उगाच नाद करायचं नाही.
गाडी नाही की रे अण्णा.
कसं
काय तरी आता आम्ही चाललोय घरी, बघू शकताय. आता झालेला आहे.
भरून आणलं म्हटलं बारडी.
आणि माती लागलेलं असते, व्यवस्थित ब्रशनं असं घासून स्वच्छ करून घ्यायचं.
आणि याला लागले.
ए
ह्याला जास्त माहिती आहे, ह्याला विचारा.
हा
ही बघा खेकडे. हा कॉपी करायची नाही. बघा आमची खेकडं.
कसं आहे हे, असं असं दाखवायला लागते.
ए नांग काढू नकोस.
कसं आहे
हे बघा, हे कसं आहे, कसं आहे बघा,
अरे
कसं आहे.
नाद करते काय.
हे नांग काढू नको म्हणताना कळतंय तुला. आता परत दाखवायला पाहिजे. ही असं असं धरायचं इथे खालच्या साईडला आणि
पहिले ती गांड गांड काढ की.
हे असं काढायचं आणि याच्यातलं ही स्वच्छ करून घ्यायचं.
गांड काढलेलंच,
धर
गांड काढलेली काय?
पहिला गांड काढलेलंच आहे.
अरे ही स्वच्छ केलेली इकडे ठेव रे.
खालनं खालनं धर.
मी काढू काय यातलं?
कशात नको नको थांब.
हे असं साईडला ही उपसून काढायचं. ही घाण असते, ही काढून टाकायचं आणि ही पाय धरायचा, ही खालची पाय धरायची आणि वरचं ही वरनं ही कवटं असं काढायचं आणि याच्यातली घाण काढून अशी घाण ही काढायचं.
एवढं मांद काढू का रे? कशात तर काढून घेऊ काय मांद?
एक ताटांचा बरं का आतलं.
होया जा.
अरे उठ की, अरे तुला कानफडी देतो बघ आता.
हे असं निघते की मांद.
हे स्टॉप कर आता व्हिडिओ.
एवढं
केलं बघा चालू.
हे बघू शकताय, इथं आपल्याला अंडी घालल्यात आतमध्ये खेकड्याचे. बघा हे असे असतात ते अंडे असतात आणि हे असते ते मांदा असते.
लय घाण दिसत
बघून घेऊ शकताय कलर. हे अंडे आहेत, हे मांदे आहेत. कट कर.
प्रशांत दादा तुझं दाखवू काय?
मांजरात टाकू काय अंडी?
नको,
तुझं दाखवू काय प्रशांत दादा आता
नको नको.
दाखवू जास्त खाली.
सांग. बघा
हे असं साईडचं हे काढून घ्यायचं सगळं स्वच्छ, अशी घाण हे
दोन घ्या. अरे यातलं कायच काढलं नाही घे.
नक्की रे मार दे ना रोया आता फटकं देईन दोन.
लावलेले.
एवढा करायला दिसते ना दोघं बी.
परत स्वच्छ पाण्यानं सगळं परत एकदा धुवून घ्यायचं.
मांद
बंद कर.
हे मार खाशील बघ. थांब.
अंडे.
आता अंडे आहेत बघ.
मम्मा
ठीक आहे, अंडे आहेत.
कर कर काय,
धर.
मी काढू काय?
बंद कर, बंद कर व्हिडिओ केला.
आमचा प्रशांत गायकवाड, हे बघू शकताय.
मी पण दाखवतो काय
चुलीत करणार आहे. तू घरला जातोस काय?
असंच.
तर बघू शकताय, हे मिक्सर आहे, हे खेकड्याच्या पायांचा हे रस आणि इथं नांगे नांगे स्वच्छ केली, ही नांगे, ती मांद.
रस्सा, ही स्वच्छ केलेले खेकडे, ही नांगे आणि ही मांदा आहे.
हा, आणि इथं बघू शकताय, आता चुलीवरचं करणार आहे.
एक चुलीवरचा खेकडा रस्सा. पहिल्यांदा तेल ओतून घ्यायचं.
30 रुपयाचं तेल आहे.
तेलला जरा कड येऊ द्यायचं पहिल्यांदा. आतलं तर उलटण घेऊन येऊ.
कांदा चिरलायस काय?
कांदा बिंदा सगळं या मिक्सरमध्ये आहे, सगळं दाखव. या मिक्सरमध्ये कांदा, कोथिंबीर सगळं लावलेलं आहे. टॉपचा रस्सा. मिठाचं चटणी बरोबर.
मला मांडणी येत नाही.
ते गिरवी जरा येऊ दे.
कटा टाकू आहे, कटा टाकू आहे.
तर मी ही घेऊन आलो.
हा, बास सोड, 2 दिवसात घालू नकोस.
मारतो.
परशाची
ही धरी टाकतो.
हे तेवढा टाइम लागते, एक तास.
बर बर, चालते.
इथं मग नांग्या वेगवेगळं टाक, वेगवेगळं टाक. ती घाण पाणी थांब, टाकतो.
काय काय होतं बघतो, फोन लावतो तुला एक तासाभरात.
घाण पाणी ना मध्ये.
हा.
हे बघा भावानो, नांग्या
ही दावा, ही नांगे, ही मोठे नांगे आहेत. ही शिजल्यानंतर फोडून खायचे.
आणि
हे आमच्या विनोद मोडलाय दन खूप दणका दिला याला.
दणका दिलाय.
अरे हे
The king of खेकडा.
चुलीवरचा खेकडा रस्सा टॉपचा हे लागते.
नाद करते काय?
नाद करते काय?
कोणतरी पहिल्यांदाच खेकडा चुलीवर केला असणार आहे. काय की
ही स्वच्छ केलेला खेकडा.
थांब थांब, एक एक टाक, एक एक टाक, त्यात आणि पाणी जायचं.
मेन बॉडी खेकड्याची.
अरे पण मसाला बी टाक की त्यात. चटणी कसा आहे ठोकळा कसा आहे हा?
मसाला सगळं त्यातच आहे की.
नाद करते काय?
असं दाखवावं लागते काय?
असं दाखवा लागते तरच मजा येते.
विनाले ॲडव्हान्स बोलायचं.
आता चटणी टाक चवीनुसार त्यांना.
ही चटणी आहे काय?
होय, चटणी चवीनुसार बघ किती लागते आपल्याला.
किती टाकू?
इकडे मी टाकतो इकडं.
निम्म टाकतं.
होय निम्म. ए बस, ए बस.
ती डिलीट कर,
अरे आमटी जास्त आहे.
अरे चटणी एवढी
ती डिलीट कर, डिलीट कर, सांगतो की
अजून जरा बस होते.
मीठ घाल.
डिलीट कर रे, डिलीट.
नको नको नको, टाकून नंतर लागेल तर घ्यायला ते.
लागल्या वरनं घेता येते, कमी पडल्या चालते.
चटणी जास्त झाली चालत्या.
काय किती आहे यात बघ की दवा.
मीठ चालेल. नाही, वल्ल झाले रे ते.
अरे बाबा,
काय म्हणतोस रे
बस बस.
ए दास कुठे आहे तेवढा आम्ही जेवणात टाकतोय रोज.
बस बस.
अरे बस रे.
परशा? काय ॲडव्हान्स पण कर नको. चिकन मध्ये चपात्या घातल्या मागच्या वेळी तर.
तू होतास काय अंकित?
<laughs>
अंकित तू होतास काय?
चिकन माझी चपाती.
नाही तर काय बाबा, बुक्का माहित आहे ना अन्या.
घरी पाठविलो. ए ह्याच्यात झूम करून दाखव इथं कसं आहे.
मीच केलं ते किती.
हे बघा, ही मसाला बिसाला
लाईट लाव, लाईट लाव, टॉर्च लाव त्याची.
का खडखड आवाज हा हा.
का कडकडे कडकडे कडकडे.
खेकडा कढी खायला या.
अरे रस्सा केलाय रे, कढी नाही.
कढीच म्हणायचं त्याला.
ही जरा एक कड आला का परत ती बारक्या पायांचा रस्सा वतायचा.
त्याला कशा यात कुठं कढी होते?
शिजवलंय ते.
जरा
कसं पहिल्यांदा बसले असते.
पाणी नाही कोण?
ये नाही, तू फक्त जाळ घाल खाली.
आपण हे केलं माहिती आहे ना लॉकडाऊन मध्ये बार्बी
मी जाळ पेटवलाय.
चिकन चिकन.
केळ भजी केल, केळ
रानात एकदा गेलतो माहिती.
पाटील साहेब बिल.
हा.
केळ भजी केलं तर माहिती आहे काय?
हा.
भज्यात
आणि
वास आहे खेकड्याची खाण.
खेकडा आहे, खेकडा खेकडा येते की
खेकड्यात वास आहे ना.
कुणाला आम्हाला कुठे येईल?
शाकाहारी माणसाला येते, जास्त येते, खात नसणाऱ्यांना.
खेकडा जाऊन येणार आहे खेकडा.
खात नसणाऱ्यांना येते हो.
ए शुप
खेकडा.
हो, ह्यो खेकडा खाणार आहे म्हणतोय बघा.
शुप.
खाऊ दे का नको?
काय खाऊ दे त्याला, काय खायचं त्याचा काय विषय. बारक्या बरोबर काय.
हो, आमच्या गल्लीतला डॉन आहे.
हा पाटील साहेब बोला.
आहे ना दादा?
उजीड पडा.
एकच.
इथं पाणी का शिजणार नाही का ते?
याय की हे बोतायचं की.
हो, इथं आहे काय टाकायचं आहे त्याला.
ते काय आहे?
कशा आहे गर्दी खेकडा रस्सा खायला चुलीवरचा.
शिष्याला फोन लावलाय, शिष्य बी येणार म्हणलाय.
हे लागते नाद करते काय रस्सा बघा.
अंकित, हे आता बस उकळून झाकून ठेवूया त्याला.
हे नको नको नको, त्याला कडी द्यायचं
हॉटेल फार्म हाऊस.
घरगुती खेकडा रस्सा चुलीवरचा हे लागते.
नसते. अरे कडी द्यायचं नसते.
मी पहिल्यांदाच ऐकतो.
ह्याला विचारा कसा आहे.
सगळं उकळून निघते रे बाहेर मग 15 मिनिटात.
यो जिरा राईस.
आमचा सचिनदा, ह्यो त्याचा भात. हे पोरं आपली सगळी.
हे असं नांगा फोडा असतो भाऊ.
खेकडा पार्टी
आपली म्हणून
हा बघा, असा खेकडा
चुलीवरचा.
काय म्हणाय रे हो?
फोडायचा असते.
आपली सगळी पोरं म्हणायला की रे हो.
आडवाज कर व्हिडिओ.
असं खायला असतं.
अरे हो.
रस्सा दाखव त्यांना, खेकडा दाखव त्यांना.
हा हा बघा, असं दाखवायला लागते. हा नात करते काय.
बघा, खेकड्याला खेकड्यातनं काढून खायचं असं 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 माल मटेरियल काढायचं.
हे दाखवतोय बघा खेकडा कसा खायचा, नीट करत दाखव.
हे नांग्या त्याची आणि नांगीत असं दुसरी नांगी घालायची आणि असा.
व्यवस्थित धर मोबाईल आणि खायचं.
अंदर
हो सचिनदा, कसा आहे?
हे घाल रे.
मला काय व्हिडिओ मध्ये घेऊ नकोस बाबा.
अरे व्हिडिओ चालू आहे का?
लागते.
व्हिडिओ तिकडे आल्यावर म्हणा.
हा, हे रे,
कसा आहे खेकडाचा चुरा?
जवळ घे, माझा हात पोचत नाही.
हे लागते चुलीवरचं खेकडं खायला.
ह्यो नवीन प्लेअर आहे. नुसता वडाला तो, नुसता वडावडी. हा
काय करतोय?
रस्सा कसा आहे सांगा.
एक नंबर.
भावांनो, कसं झालंय?
शेवट रे.
हा सचिनदा,
होत आहे
विषय आहे वे काय केलाय कोणी विनायक ना.
ए पर्सन केलाय नात करती काय हा?
लागते.
व्हिडिओ तिकडे आल्यावर म्हणा.
हा, हे रे,
कसा आहे खेकडाचा चुरा?
जवळ घे, माझा हात पोचत नाही.
ही लागते चुलीवरचं खेकडं खायला.
ह्यो नवीन प्लेअर आहे, नुसता वडाला तो, नुसता वडावडी हा.
रस्सा कसा आहे सांगा.
एक नंबर.
भावांनो, कसं झालंय?
कशी आहे गर्दी?
खेकडा खाल्लास?
कशी आहे गर्दी?
माझा अंश नाही आहे तुझ्यात, माझ्याकडे करू नकोस.
आई घातले, काय बोलला रे ह्यो घाणला उड्याचं.
ते ताटं बाहेर ठेव जा.
रोया, तू घरी जा आता.
आता शिरशान दादा डोकरे.
अंकित दणका दिला, दणका.
यो शाकाहारी माणूस आहे, यो इडली खायला आलाय.
ज्यामुळे एवढा वेळ थांबला, मी गेलो असतो वेळ. बरं ऐका.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा.